सांगलीसह विविध ठिकाणाहून दुचाकी चोरणाऱ्या दोघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून 3,40,000 रुपयांच्या 4 चोरीच्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. जावेद मीरासाहेब मुजावर वय वर्ष 35 राहणार हनुमान मंदिरानजीक बुर्ली तालुका पलूस आणि उमेश रामचंद्र जाधव वय वर्ष 49 राहणार आंधळी रस्ता पलूस अशी दोघां संशयितांची नावे आहेत आणि याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. घटनेची माहिती अशी की वाढत्या दुचाकी चोरींच्या घटनांना आळा बसावा याकरिता गुन्हे अन्वेषणाने विशेष पथक स्थापन केलं आहे. पथकास मिरज येथील पंचशील नगर चौकात विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून दोघेजण संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावला असता तेथे दोघे एका दुचाकीसह थांबलेले आढळले. त्यांना पळून जाण्याची संधी न देता पोलिसांनी ताब्यात घेतलं. दुचाकीबाबत चौकशी केली असता दोघांनी काही दिवसांपूर्वी सदर दुचाकी मिरज येथील गुरुवार पेठेतून चोरली असून त्याची विक्री करण्यासाठी घटनास्थळी आल्याचं चोरट्यांनी सांगितलं. पोलीस चौकशीत दोघा संशयितांनी 7 ते 8 महिन्यांपासून काही दुचाकी चोरल्याची माहिती दिली. चोरीच्या दुचाकी मिरज येथील कृषी बाजार समिती येथील सिटी सर्वे कार्यालयाच्या मोकळ्या जागेत ठेवल्या असल्याची कबुली दिली. पोलिसांनी बाजार समिती परिसरात जाऊन पाहणी केली असता तेथे 6 चोरीच्या दुचाकी लावलेल्या आढळल्या. सर्व दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. दोघा चोरट्यांवर मिरज शहर, विटा, शिराळा, कराड, कराड ग्रामीण, शिरोळ पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्यातील संशयित जावेद मुजावर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पलूस पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचे गुन्हे नोंद आहेत. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, पोलीस कर्मचारी संजय पाटील, अतुल माने, अमोल लोहार आदींसह पथकाने केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.